गणपती बाप्पा निनादेवी माता की जय. बोल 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 बजरंग बली की जय. जगाले की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. निनादेवी गोविंदा पथकाचा हर हर
उभा राहा अजून पुढं फुल उभा राहा, अजून फुल उभा राहा, हा उभा अजून हा.
गणपती बाप्पा निनादेवी माता की जय. बोल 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 बजरंग बली की जय. जगाले की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. निनादेवी गोविंदा पथकाचा हर हर ओम साई.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हो
निवर्तमान खडपेवाडी मंडळ प्रयत्न करताना दिसत आहेत किंवा सज्ज होताना दिसत आहेत.
हो दादा दे, दादा दादा दे मला नाही.
त्याचप्रमाणे
काही क्षणातच आपले लाडके उद्योगपती माननीय यांचं आगमन होणार आहे. त्याच किरण शेठ सावंत
सौरभ खडपे आणि संकेत खडपे, त्याचप्रमाणे अनमोल सहकार्य साथ लाभला आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला आमदार सामंत साहेबांच्या रूपानं आज या ठिकाणी दही हंडी उत्सव साजरा होताना आपल्याला दिसतोय. हनुमान प्रसाद खडपेवाडी पहिला प्रयत्न सुंदर हंडी फोडण्याचा प्रयत्न हनुमान प्रसन्न खडपेवाडी हा मंडळ खरोखर सुंदर. पाचवा थर रस्ताना दिसतोय. सहावी चढाई अप्रतिम सुंदर ब्रिलियंट. सहावा थर, सहा थराची सलामी या मंडळाने दिलेली आहे. धन्यवाद. खरोखर सुंदर अप्रतिम न्यू हनुमान खडपेवाडी या मंडळानं सहा थराची सलामी दिलेली आहे आणि या सलामीचा आनंद लुटताना आपले लाडके सन्माननीय कारभारी सन्माननीय उदयशेठ सामंत आणि भैया सामंत आनंद लुटताना या स्टेजवर दिसतात. सुंदर प्रयत्न हनुमान प्रसन्न खडपेवाडी दोन हजार चोवीस किरण शेठ उर्फ भैया सामंत प्रस्तुत दही हंडी उत्सव दोन हजार चोवीस.
हनुमान प्रसन्न खडपेवाडी थर रचताना
दुसरा प्रयत्न खडपेवाडी मंडळाचा यशस्वीरित्या एक दोन तीन चौथा थर लावण्याचा प्रयत्न, चौथा पाचवा थर सलामी देताना दिसत आहे.
अतिशय सुंदर पद्धतीने थर रचताना दिसतंय तिथे. अतिशय सुंदर अशी सर हंडी फोडताना हनुमान प्रसन्न खडपेवाडी
अरे भाई डरना है.
पाच थराचे यशस्वी हंडी फोडणे.
सुरेख आणि सुंदर प्रयत्न आणि हंडी फोडलेली आहे. यानंतर निनादेवी निनादेवी कनेरी मित्रमंडळ हा मंडळ हजर झालेला आहे. त्या मंडळाचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
पथक कणेरी राजापूर सात थरांची सहा थर लावण्याचा प्रयत्न करताय निनादेवी गोविंदा पथक कणेरी राजापूर.
गोविंदा पथक कनेरे, गोविंदा पथक कनेरे या मंडळानं नंतर क्रमांक चार महाकाली गोविंदा पथक आडिवरे या मंडळाचा मी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करीत आहे.
थर लावताना निनादेवी गोविंदा पथक कणेरी राजापूर सहा थर लावताना बघूया, प्रयत्न करतायत, बघूया काय होत आहे.
राजापूरच्या भव्य नगरीमध्ये कनेरी हा मंडळ पाहूया. तिसरा थर लावण्याच्या प्रयत्नामध्ये सुरेख सुंदर सुंदर अप्रतिम आहे कनेरी हा
निनादेवी गोविंदा पथक कणेरी राजापूर सहा थर लावताना अतिशय सुंदर पद्धतीने थर लावताना दिसत आपल्याला.
सहावा थर
एक दोन तीन चार पाच सहा.
प्रयत्न सुरेख दिसतोय. सात थराची सलामी बोधा सुरेख सुंदर अप्रतिम.
अतिशय सुंदर पद्धतीने हा थर रचलेला आहे. निनादेवी गोविंदा पथक कणेरी राजापूर अतिशय सुंदर पद्धतीने असं सलामी दिलेली आहे.
हॅलो, सात थरांची सलामी यशस्वीरित्या पहिल्या प्रयत्नामध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये गोविंदा पथक कनेरी या मंडळाने दिलेली आहे. खरोखरच अप्रतिम सुंदर आहे. प्रेक्षकांचा मन जिंकलेला आहे. प्रेक्षकांचा गोविंदा पथक कनेरी या मंडळाने मन जिंकलेलं आहे. यानंतर तेरवण पारेकरवाडी, तेरवण पारेकरवाडी या मंडळाने सज्ज राहायचं आहे. धन्यवाद.
अतिशय सुंदर पद्धतीने सात थरांची सलामी येते निनादेवी गोविंदा पथक.
दुसरा प्रयत्न मंडळाला मान देऊन मंडळाने आपण मान दिलेला आहे. गोविंदा पथक कनेरे यांना दुसरी संधी आहे. पाहूया, थोडासा अपसफल प्रयत्न राहिला होता. पहिला प्रयत्न त्याने केला होता. एक दोन तीन चौथा थर लावताना दिसताय. एक सुरेख सुंदर अप्रतिम पाडावे साहेब एक उत्कृष्ट मार्गदर्शन आहे आणि त्याच्यामध्ये अंडरखाली तयार झालेली वाडीतील मुलं खरोखरच अप्रतिम सुंदर खरोखरच सुंदर.
अतिशय सुंदर
सर्व प्रेक्षकांनी सपोर्टिंग करायचं आहे, बॅकिंग करायचं आहे. जमिनीवरून एक कडा लावताना दिसत आहे.
सहा थर लावताना निनादेवी गोविंदा पथक कणेरी राजापूर
सात थराची सलामी.
सहा थराची सलामी देणार आहे.
सात रनची सलामी देऊन हे मंडळ हळूहळू खाली उतरताना दिसत आहे. लहान मुलगी आहे, सर्वांनी समजून घ्यायचं आहे. एवढी लहान मुलगी सात थरावर जाते, त्याचं कौतुक करण्यासाठी जोरात टाळ्या होत आहेत, जोरदार टाळ्या. आणि हे मंडळ आम्हाला समजतंय, हनीफ भाई काझी यांचं हे मंडळ आहे, त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत आहेत काझी साहेबांसाठी. दुसरा अटेम्प्ट निनादेवी मित्रमंडळ काझी साहेबांचं गोविंदा पथक तिसरी सलामी देताना पुन्हा एकदा सज्ज झालेला आहे. आता मात्र सलामी देऊनच खाली उतरणार अशी त्यांनी हाक दिलेली आहे. तिसरा आणि शेवटचा संधी या मंडळाला मिळणार आहे. थोडा सपोर्ट करा, बाजूला जे प्रेक्षक आहेत आणि मंडळ आले आहेत त्यांनी आपल्या बाळ गोपाळांसाठी जरा सपोर्ट करण्यासाठी उभा राहायचं आहे. आणि सुंदर अंडी फोडताना नारळ टाकू नका आणि सावकाश सावकाश आपली काळजी घ्यायची सर्वांनी, सगळ्यांनी हातभार लावायचा आहे. कोण खाली पडला असेल तर लगेच बोला.
कृपया कोणी नारळ खाली टाकू नये.
ब्राईटनेस वाढव. चालू तरी कर व्हिडिओ.
हे समोर लक्ष, समोर लक्ष. कुठे कुठे आवाज येत आहे?
त्या साईडने जावा, त्या साईडने घ्या.
या ठिकाणी आवारे पाहिलं की सात थरासाठी पाच हजार रुपयाचं पारितोषिक होते, परंतु सात हजार रुपयाचा मानकरी ठरले. हा मार्गाने अडवण्याचा गोविंदा पथक त्याचं खरोखर टाळ्या वाजवून सर्वांनी कौतुक करा. सुसज्ज पद्धतीने सात थरांची सलामी दिली. या मंडळाचे कोच सतीश पार्वती गुरु यांचं स्वतःचे गोविंदा पथक यांचं सुद्धा आगमन होतं, त्यांचं सुद्धा सर्व सहर्ष स्वागत केलं जातो या खारेपाटण नगरीमध्ये, या उद्धव बाळासाहेब ठाकरे दहीहंडी उत्सवामध्ये.
कोणाचा
सिंधुदुर्गामध्ये पहिले सात थराचे सात थराचे मानकरी ठरलेले ते संभाजीनगरहून येते आणि त्यांचे त्या गोविंदा पथकाचं सुद्धा आगमन होतं. सतीश गुरव यांनी स्वतः मेहनत घेऊन ते पथक उभारलं आणि सात थराची पहिली सलामी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी दिली होती.
तो तिकडचा गावाचा आहे काय?
तेच गोविंदा पथकाचं
व्हिडिओच करायचा आहे.
शिवाला दणकट आहे जरा दुसऱ्या थरातला.
सुद्धा आगमन होतं, त्यांचं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत या दहीहंडी उत्सवामध्ये सहर्ष स्वागत.
अरे ह्याला कुठनं घेऊन आला?
घरातून याच्याहून बोंबलत होते. काका पाहिजे.
हा माझा पुतण्या. हा
मी नव्हे तर
मग कसं गेले बघ वर ते छोटीशी आहे बघ अशी ती.
अतिशय सुसज्ज पद्धतीने सात थरांची सलामी दिलेली आहे. ऑर्केस्ट्रा सरमिलन यांना सूचना करण्यात येते, त्यांनी आपले लवकरात लवकर सुरुवात.
हाय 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 बाकी बाय आपल्या आहेत नीनादेवीच्या कनेरीवाले.
हात लाव, हात लाव, हात लाव. ए वरती हात लाव, वरती हात लाव. आता हळू जा, वर हळू जा. अभी पाठव त्याला बरोबर. ए पटापट बाबू. चल पटापट. हा, जा पटापट, चल. पटापट खांदे वर ठेवा, पायाची मोटर दाबून ठेव. शाबास, चल. मस्त एकदम इझी हा. शाबास, चल. गेला जाऊन बसला सहावा. शाबास, चल. मस्त. लवली लवली शाबास. जाऊन जाऊन ताण नको तू. शाबास, इझी मस्त लाईट वेट आहे. हा, आरामात लाव पाय. धाव बिंदास, बिंदास उभा राहा. धाव धाव.
महाकाली गोविंदा पथक आडिवरे राजापूर.
कंट्रोल कर, एकदम कंट्रोल कर, एकदम इझी उतर. आता उतरला जा शिडीच्या पाठी, शिडीच्या पाठी. हे हळू घे, हळू घे एकदम. टाईट करा, ए, मुंग्या. टाक ना. चल, उतर, ए, मम्मी पाय टाक पाठी. हे शिडीत पाय टाक, शिडीत पाय टाक.
महाकाली गोविंदा पथक आडिवरे राजापूर ज्यांनी सात थरांची सलामी दिलेली आहे. एकदा प्रेक्षकांना विनंती आहे, उदंड टाळ्यांचा आपण प्रतिसाद द्यायचा आहे. निनादेवी गोविंदा पथक कणेरी राजापूर, रत्नागिरी जिल्ह्यामधील हे नामवंत असं गोविंदा पथक.
प्रमोद जठार मित्रमंडळ कासार्डा अध्यक्ष प्रसाद जाधव त्यांच्या बरोबरीनं कार्यरत असणारे इतर सर्व पदाधिकारी, त्यामध्ये सुधीर तळेकर, रोहित महाडिक, उल्हास पाताडे, बाबू घडी, सदेव म्हस्के, भालचंद्र पाताडे, राजू कदम, अविनाश जाधव, विकी इसवलकर, त्यांच्या बरोबरीनं सचिन परब, तैसीम नावळेकर, शरद शेलार, बबलू सावंत, शिवदास कदम, भूषण बंड, कांता मेस्त्री, त्याचबरोबर राकेश वालावलकर, त्याचबरोबर आदरणीय प्रमोद जठार साहेब यांचे सेक्रेटरी संदीप बांदिवडेकर, अ- अविनाश राघव, गणेश पाताडे, अ, त्यांच्या बरोबरीनं रवींद्र सेटिये, अरुण बंड.
या पथकाचं जोरदार टाळ्याने अभिनंदन.
संजय कुदळे, सुधीर देवळे, प्रभाकर पवार, अनिकेत आंबेरकर, संजय फाळके, संदीप राणे, नरेंद्र सिंग, महेश पावसकर असे सर्व कार्यकर्ते, इतर सर्व पदाधिकारी, हितचिंतक मित्रपरिवार, रजाक बटवाले, अमृत चौगुले यांचं सुद्धा आदरानं नाव घेतलं पाहिजे. या सगळ्यांची सांघिकता एकत्रित आली, त्यामुळे बारा वर्षात दैदिप्यमान कारकीर्द प्रमोद जठार मित्रमंडळ सफर करू शकली. तो जल्लोष, तीच ताकद, तीच सांघिकता अनुभवता आली.
पुढच्या वरची पेठ या पथकाने सहा थरांची सलामी दिली होती. पाच थर लागले सहाव्या थराचा यशस्वी प्रयत्न. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. अतिशय सुरेख प्रयत्न.